आता आम्ही पुढे खात आहोत. आणि गुलाबजामुन. हे बघा.
मोडले.
हे बघ, हे बघ. काम मी काले माझे गुलाबजामुन.
टॉमी. टॉमी.
ये टॉमी, ये टॉमी.
सोड ग, सोड जरा, सोड.
काय आता फिरवू ना.
मानवर सोड ना, पाणी हवं असतं. भांड्यात ओतलेलं आहे पाणी ते बघ.
गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता मी माझ्या टॉमीला फिरवायला घेऊन जातो, माझा कुत्रा. स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता मी टॉमीला फिरवायला घेऊन जाते आणि नंतर मी क्लासला जाणार आहे. चला मी. हा बघा टॉमी.
इकडे आण निधी. एक.
बारीक मम्मी आणि म्हणते.
टॉमी.
बाणानच ठेवल्या का?
धा धीना धी.
धीना नंतरचा पहिला धी, परत धा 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 धीना धी धीना धीना धी ना ना. बघा परत बघा, इथून बघा. धीना धी धीना धीना धी धीना धा ता धा धीना धी धीना धीना. कशावर आलं? ना ना धा. परत द्या. धीना धी धीना धीना धी धीना धा ता धा धीना धी धीना धीना धी धीना धा ता. पहिल्या धा धा ता धा धीना धी धीना धीना धी धीना धा ता धा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता आम्ही माणगावला जातोय आणि काल पण आम्ही ब्लॉग चालू केलेला आणि हा दुसरा दिवस आहे. आम्ही काकाच्या लग्नाला जातोय. चला. माणगावच्या शाळेमध्ये जाऊया. अब हम मानगांव बाजार में आ गए हैं और इधर हम क्या नहीं करेंगे, कुछ नहीं करेंगे, कुछ नहीं करेंगे.
आईस्क्रीम.
गोडमुख गोडेमुख, सॉरी. हम अब दत्त मंदिरला जायचं. दत्त मंदिर.
घे घे काय तर.
हे बघा आता काय काय करतोय.
आधी बोलाय नाही द्यायचं.
आता आम्ही दत्त मंदिरात आलो. आता आम्ही लग्नाला जातोय. आणि ही बघा अंगठी.
हे कोण सांग, कोण सांग?
ही माझी बहीण मुंबईवरून आली आहे.
नाव काय?
नाव स्वरा मंदर तळवडे तळवडे.
आता आम्ही लग्नाच्या हॉलमध्ये पोहोचलो. आता आम्ही लग्नाला जातोय. चला चला चला.
चल मागे.
वाव. सो हे बघा, माझ्या ड्रेस तिला लागलंय सगळं झगामगा. हे बघा, सगळं हातात पण आता पप्पा मध्ये मध्ये येतोय. तिकडे खूप गरम होणार आहे. हा बघा नवरा मुलगा.
मसाला वंदन करा.
चप्पल घालून. आता आम्ही इथे बसणार आहोत. हे बघा, इथे बसूया ना. चल पुढे, चल पुढे चल. मी नाही सगळ्यात पुढे बस.
थांब ना निधी, अशी.
सरक मग मागे. बस.
एकदम.
मग कुठं?
ना तिकडे एकदम. मी आम्ही तिकडे बसूया त्या साईडने.
का?
एकदम आतमध्ये कशाला बसतोय?
नाही, हे बघा, आता आम्ही बसलो इथे.
कावेरी शरयू महेंद्र तनया
हे लग्न चालू झालंय.
शर्मण्वती वेदिगाय क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी.
आता जेवली आणि आता आम्ही आलो अहेर करायला.
काय म्हणतो?
बुलेट मध्ये जात होता. हा, बुलेट आहे. कोणाबरोबर जात होता माहितीये? त्याच्याबरोबर जात होता.
ए, तो चाललो करो. होय, माकाय घ्या तसले का? ती मस्त लागतं नाही ती.
हीच मस्त लागता, खाऊन बघा तुम्ही. तुमका हा?
हो.
आमका काय खयचा खबर, आमका तितकं ह्या गावता. एक दोन.
आणि निधी,
त्यांच्याच मुलग्याचं लग्न होतं.
निधी, निधी.
नाही, थंड जीभ हे जातो.
दात शिंकतात.
कसं वाटलं कोणी ती?
मज्जा आली मस्तपैकी.
काय होता?
जेवण छान होतं. आम्ही परत परत गुलाबजाम घेतले
कसले पेढे?
आणि काय पाणी परत परत घेतलं.
आणि व्हिडिओ बनवले तसा.
आणि आम्ही व्हिडिओ बनवला तिथे. आता आम्ही रामेश्वराच्या देवळात जातोय. आता काय बोलू?
पेढे ठेवायला.
पेढे ठेवायला.
अगं सांग.
हा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते दाखवते दाखवते. ए, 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 उठको, उठको. कुठला यो रस्ता, कुठली ही वळण, कसला हा उजेड दाट. हा, आता आलं रामेश्वराचं मंदिर. आता आम्ही पेढे ठेवणार आणि मग घरी जाणार, म्हणजे पाय पडणार आणि मग घरी जाणार.
पेढे ठेवतोय कोण? आपणच ठेवायचे.
चल, असं दाखव नाही, असं दाखवत नाही आम्ही देऊळ.
दाखव ना जा.
चल निधी, तिथं देऊळ दाखव नाही.
पटकन तरी जायचं.
तू चल, तू चल, तू चल. मी एकटी नाही दीपा बरोबर जाऊ शकत. मी पण आहे.
खेच्या देवळाकडे गेला.
आम्ही रामेश्वर देवळात आलोय.
घंटा होता निधी, तुझा हात पोचता काय बघ.
हो, माझं
हो.
छोटी हलणारी घंटा वाजवली तू.
ही बाई इथे पोचता. इथे वाजव ना.
सगळे देव दाखवीत. पडलं पाया. चल.
आता तुम्ही पण दर्शन घेतलं असाल आणि आम्ही पण दर्शन घेतलं. आता आम्ही जातोय घरी. Bye bye.
संत दादा लाना होता मला.
व्हिडिओ चालू आहे.
काय
तुका माहीत आसा, तुका माहीत आसा.
काय?
तू तोंड टाक. आता आम्ही घरी पोहोचलोय.
पुढे सांग काय का.
हा
पुढे काय?
कुठं आहे ना? टन टन सांगू?
हम्म.
सांगू मम्मा?
सांग.
काय गं मम्मा? Ton ton ton.
सांग.
नको राहू दे. बोलणार मग.
गो जिलेबी आणि लाडूचो वास येता.
अगो नाही गो, श्रीखंडाचो आणि पुरीचो वास येता.
तू आयर किती चुकेलस?
मी एक पण रुपयाचं नाही केलं. तू?
मी आपण नाही करू.
मग खेका मापा मारतो. चल जेवूया येऊया आणि घराक वाटेक लागूया. चल.
Wow, what a wow, what a wonderful village.
थांब थांब थांब.
हा आवडला? चला पुढे दाखवतोय.
नाही.
आता आम्ही झोपून आणि उठलो. तर हा व्हिडिओ इथेच संपला असं मी जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Bye bye.